तर हा महत्त्वाचा विषय, तर गिफ्ट आईचा काय असा तर बघूया, अनबॉक्सिंग करूया. त्यांचं नाव पण तुमका सांगते.
आणि योगायोग असं काय माहिती आहे, योगायोग असं होतं घडलं काय तर.
कसे काय म्हणजे welcome back to our new blog. म्हणजे आजचो ब्लॉग आपलो खालच्या घराकडनं स्टार्ट झालेलो असा. आणि आजचा तुम्ही थंबनेल बघितलात तर आपल्या नंबरवरती बरेच इन्क्वायरी होत असतात सारखे, म्हणजे कोणाकोणा काय काय वस्तू हवेत व्हॉट्सअपवरती, जो की आपलं मसाल्याच्या ऑर्डरसाठी नंबर दिलेलो असा आणि कडधान्यासाठी वगैरे. तर त्याच नंबरवरती आपणाक मेसेज दिलेलो की आईसाठी गिफ्ट पाठवून दिलेला असा म्हणून, साडी आणि अजून एक वस्तू असा. तर त्याचाच अनबॉक्सिंग करूचा. पार्सल आज आमका मिळाला आणि काय असा तुमका दाखवते. तर जाऊया पहिली गोष्ट तर आईकडे आणि अनबॉक्स करून बघूया काय काय दिलेनी असा. चला, सांगितल्याप्रमाणे म्हणजे आपण वरच्या घराकडे इलो आणि हे बघा आई, आणि आईचं गिफ्ट आजच दिलेला. तुमका इकडनं नाव दिसत असतलं ॲमेझॉन. तर जसं की बोलले आपले subscriber असत मुंबईवरना, त्यांनी पाठवलेला असा. हां सॉरी गोव्यावरना. तर त्यांचं नाव वगैरे सगळंच तुमका सांगते. आणि कॉन्टॅक्ट असा झाला की जसं की आपली कडधान्य वगैरे जातातच तर त्याच्यासोबत, तर त्यांनी आपला ॲड्रेस विचारलेला. आणि खरं तर माका वाटलं ते घराकडे भेटा घेतले की काय, कारण बरेच जण घराकडे पण सामान येऊन घेऊन जातात आपल्या, कारण ज्यांका कुरिअर चार्ज वगैरे जवळ असते तर उगाच देण्यापेक्षा आम्ही सांगतो सर्व घराचकडे यावा, तुमका एकदम सोप्या पडत. किंवा जर मोठी कोणाची ऑर्डर असतात तर आम्ही सांगतो ट्रॅव्हल्सने घ्यावा, कारण ट्रॅव्हल्सचा खर्च 200 रुपयेच पडता आणि मोठी ऑर्डर असली तरी पण. आणि बाकी जर असा सिंगल ऑर्डर घेतलात तुम्ही तर 70 रुपये पर केजी चार्जेस पडता. मग त्याच्यापेक्षा ट्रॅव्हल्सने घेत असाल तर तुमका बरं पडत काय आई?
हां, आणि पोस्टाचे चार्जेस पण तसे महागच आहेत भरपूर, त्याच्यामुळे असा गोव्यातले बरेच कस्टमर आहेत आमचे, ते घराकडे येऊन घेतात, डायरेक्ट घेऊन जातात आणि येता बरा पडतो थोडा. आणि ह्या गिफ्ट दिलेला आपल्या
तर हां महत्त्वाचा विषय, तर गिफ्ट आईचा काय असा तर बघूया, अनबॉक्सिंग करूया. त्यांचं नाव पण तुमका सांगते.
आणि योगायोग असं काय माहिती आहे, योगायोग असं होतं घडलं काय तर ज्या दिवशी त्यांच्याने आमका सांगले नाही तुमका मी असं असं गिफ्ट पाठवते, त्याच दिवशी आम्ही आधी दुपारीच आम्ही ज्यांच्याकडनं मिक्सर फॅन वगैरे खरेदी करतो घेतो घराकडे, तर त्यांका मी सांगले काय तर मे महिन्यात येताना म्हाका ती वस्तू घेऊन यायची, मी तुमका दाखवते ती वस्तू म्हाका घेऊन ये. आणि नेमके 3-4 असं दुपारनंतर यांचा मेसेज इलो काय 2 गिफ्ट पाठवलं आहे, त्याच्यात ती वस्तू आहे तुमच्यासाठी, तर ती मी तुमका दाखवते आधी. म्हणजे ज्या मनात असतं तर प्रत्यक्षात घडता असं झालेला. आणि ही आपल्या पाठवलेली असं गोव्यावरून येलेली आहे, तर त्यांचं नाव ज्यांनी पाठवले त्यांचं गौतमी कामत, आता त्यांच्या मनापासून आभार मानते, कारण जी वस्तू माका हवी होती नेमकी तीच वस्तू त्यांच्या मनात इली आणि त्यांच्याने पाठवले. आणि पाठवल्यानंतर त्यांच्याने मेसेज केलेला आणि आमका तेव्हा कळला काय तर हे अशी हे असा. आणि ह्याच्यात आपण चाय पण करू शकतो आणि गरम पाणी पण करू शकतो. आणि अजून एक वस्तू आहे ती दाखवते, हे बघा, ह्याच्यात साडी आहे माझ्यासाठी. आणि साडी आहे कळला कारण त्यांच्याने मेसेज केले आणि एक साडी आणि इलेक्ट्रिक केटल आहे. तर आता आपण साडी ओपन करूया पहिली.
कलर मस्त आहे. हे बघा. मस्त अशी साडी आहे. जरा टाकून दाखवते. हे बघ. आणि आपण ह्या ओपन करूया.
साड्याची मंडळी तुमका प्राइस दाखवते. हे बघा, 2299.
ह्या बघा, ही अशी आहे. त्याच्यात लाव होई ना.
ठेवचं असतं वरती.
हां, असे असे लाव होई, असा उघडो आहे.
चाय पाणी गरम करू शकतस.
हां,
रात्रीचा उशिरा काम केलंस तर गरम पाणी गॅस करू नको तुका.
गरम पाणी पिऊ, गॅस वाचत मस्त आहे. मी कोणाकोणाकडे बघलेलं आहे आणि नेमके मी त्याच दिवशी दुपारी आमच्या मिक्सरवाल्याक सांगलेलं काय म्हाका मे महिन्यात घेऊन ये, आणि नेमके त्याच दिवशी त्यांचा मेसेज दिलो, मी कितली आणि साडी पाठवलंय, तर ऑर्डर तुमची येतली लवकरच. आणि आपल्या आज साडी मिळाली, काल ह्या येला. तर त्यांच्या मनापासून खूप खूप आभार. आणि त्यांचे आमचे subscriber पण आहेत आणि आमच्याकडनं त्यांनी कडधान्य मसाल्याच काही तर घेतलेला, तर खूप मस्त.
तर साडीचा कलर बघू शकताय, मस्त कलर आहे एकदम.
कलर तर मस्तच आहे एकदम भारी. कधी कधी कसं होतं, आपल्या मनात असताना नेमकेच तेच गोष्टी घडतात, त्या तर खूप भारी वाटतात. हे बघ पदर पण किती मस्त आहे बघ. शिवाक टाकू बाई तेच. ब्लाऊज पीस मस्त आहे, घडी करून ठेवूया. आणि आता हळूहळू ह्यो स्टॉक आता आम्ही बंद करतलो, कारण कसं झालं कडधान्य भयंकर महाग मिळतात बाजारात, म्हणजे आम्ही विकत घेऊही शकणार नाही आणि त्या रेट म्हणजे त्या रेटने जरी विकलो तरी ती घेणाऱ्यांका परवडणारी नाहीत, कुरिअरचा खर्च आणि आणि त्याच्यात आम्ही जातो आणतो, हे आमची मेहनत तर काहीच नसतली. त्याच्यामुळे ह्या सगळं आता आम्ही असातच कडधान्य आता विकतलो आणि आता स्टॉप कडधान्याचा व्यवहार सगळं बंद करूचा. फक्त आपल्याकडे रेग्युलर काय मिळतला, पिठी, पोहे, तांदूळ, मसालो, हे हे इतकेच गोष्टी आता रेग्युलर मिळतले, बाकीचं कडधान्य आता नाही मिळत. आणि कोकमा
तांदूळ आपल्याकडे 2-3 प्रकारचे असत, गावठी तांदूळ आणि पोहे. आणि
अजून एक तांदूळ हा रुपाली म्हणान, एकदम मस्त तांदूळ हा. तर संध्याकाळी दाखवतोय, कारण आम्ही आता सध्या तर भातासाठी तोच वापरतो.
त्याचा सॅम्पल तुमका थोड्या वेळान संध्याकाळी दाखवते.
कुकरात पण भात मस्त आता अजिबात चिकट जाणार नाही. आपण हे आणतो खायचे ते राजमोती.
हां.
राजमोतीचो भात जसो जाता सुट्टो ना तसो भात जाता त्या तांदळाचो. एकदम मस्त तांदूळ आहेत. फक्त काय होतं आता तांदळापेक्षा झाला कुरिअरचो चार्ज, त्याच्यामुळे बाहेर पाठवणं असा 1-2 किलो असं आता पॉसिबल नाही, कारण घेणाऱ्यांका परवडणार नाही. जर एकदम घेत असत तर लक्झरीवरती टाकणं हे सोपं पर्याय आहे आणि तसं तर मिळू शकतं तुमच्यापर्यंत, कारण त्याचे चार्जेस कमी आहेत.
तर मंडळी, आता आपणाक लिवचे असत ऑर्डर.
हा, ऑर्डर लिहूच्या पेमेंट बऱ्यापैकी झालेली आहेत.
मग रात्री त्याचं काम असताला. आणि जर अजून पण कोणाचा पोचाक नसात तर परत एकदा मेसेज करा.
हा, ज्यांची पोचाक नाही ना त्यांनी
आपला नंबर मी स्क्रीनवर देतोय. मग जर लेट झाला असत तर आम्ही तुमका नवीन पाठवून देतलो किंवा जर तुमचे मग पैसे तरी रिफंड करू शकतो.
किंवा कॉल करा, डायरेक्ट कॉल करा. कारण कसं होता, आंब्याच्या सीझनमुळे ना बऱ्यापैकी पार्सल वेळेवर पोचणत नाही.
आज म्हणजे एक पार्सल आपण डबल पाठवून दिलो, पण तो जुना पार्सल आज रिटर्न इला आपल्याकडे.
रिटर्न येला. हा, आणि जुना आम्ही पाठवलं, म्हणजे त्याच्या बदली पोचाक नाही होता म्हणून पाठवलेलं, तर जुना परत रिटर्न येला.
नवीन पाठवलं.
तर आजच दिलंय त्यांच्यानी. तर ज्यांका कोणाक मिळत नाही ना, म्हणजे गैरसमज करून घेऊ नको.
हा, आणि ज्यांचा पोचाक नाही हा, कोणी असा म्हणा नको की तुमची फसवणूक वगैरे होतली, असा काय नाही.
तर
तुमचा पेमेंट किती पण असा दे, तुमचा पेमेंट रिटर्न होताला किंवा तुमका नवीन ऑर्डर पाठवून देतलो, तुमची हरकत असात तर.
फक्त हा, फक्त कॉल करा. एक काय बाबा, आता एक प्रत्येकाना समजा तुमका एक 4 दिवसाच्या वरती जर गेला, 5-6 दिवसाच्या वरती गेला.
नाही नाही, 5-6 दिवसापर्यंत पोहोचता.
हा, ह्या बघ, ह्या पार्सल आज म्हणजे रिटर्न इलेला, तर याच्या बदली आम्ही ऑलरेडी पाठवलं या, तर आता मिळत त्यांका वाटतं ना 1-2 दिवसात मिळत.
हे बघा ॲड्रेस, आता नाव तुमका दाखवणे नाही, ह्या पार्सल आपला रिटर्न इला. होय, मिळता.
कारण कसं होतं
जर मंडळी 6-7 दिवसाच्या वर झाले कोणाचे, कारण 6 दिवसापर्यंत कधी कधी जर लेट झाला कुरिअर ऑफिसमध्ये, आम्ही टायमावर देतो, रात्रीचा दिवस करून काम करतो, दुसऱ्या दिवशी देतो, त्यांच्याकडनं कधीतरी 1-2 दिवस लेट दिले बाहेर पडता, कारण त्यांची पण पार्सल भरपूर असतात आंबे वगैरेचे वगैरे.
त्यांच्याकडे आणि मिशोची त्यांच्याकडे भरपूर पार्सल असतात, त्यांच्या गडबडीत त्यांच्याकडनं होता कधी,
पण आम्ही कुरिअरचो पण तुमका नंबर त्यांचो पण देतो, तुम्ही त्यांच्याकडे चौकशी करू शकताय. तर 5-6 दिवसाच्या बाहेर जर लेट कोणाचं झाला असात तर मेसेज करा.
किंवा कॉल करा, डायरेक्ट कॉल करून सांगा.
हां, मग एक दिवस तुम्ही वाट बघून हे करू, कारण कधी कधी म्हणजे मिशोची सुद्धा मोठे एवढे आता सगळीच लोकं मागवतात ऑनलाईन, त्यांची पण पार्सल कधी कधी 7-7 दिवस लेट होतात. तर होऊ शकता असं काय, म्हणजे मुद्दा मनान कोण करणार नाही, पण चुकान असं होऊ शकता
चुकान होता. आणि शेवटी गाडी ते काय असं ह्यांना नाही पाठवत, गाडीनंच पाठवत. मध्ये कधीतरी गाडीचा प्रॉब्लेम होता, काय होता, बऱ्यापैकी काय नाही काय असतात. आणि आंब्याचं सीझन असल्यामुळे त्यांका आंबे वेळेवर पोचवणं गरजेचं असतं, कारण ती वस्तू खराब होणारी असता, तर ते त्याच्या मागे असतात.
त्याच्यामुळे.
आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आता नागपूरचीच माझी ऑर्डर आहे ना, ते जवळजवळ मला वाटतं 10-12 दिवस तरी झाले असते. त्यांचं थोडंसं ॲड्रेस चुकीचं झाल्यामुळे आणि पिनकोड टाकल्याने तो त्यांच्या घरापासून लांबचं होतं, तर त्या सगळ्या गोष्टी त्यांची अजून पोचाक नाही आहे. फक्त गेली आहे नागपुरात पोचली आहे, पण ती असं दुसरीकडे गेली असं झालं. त्यांनी त्यांच्या कॉलवरती जो ॲड्रेस टाकला त्याच्यावरती आता उद्या परवा मला वाटतं मिळते त्यांची. असं पण गोष्टी होऊ शकतात. पण त्यांचे आभार मनापासून मानासारखे वाटतात. म्हणजे काय, त्यांनी अजिबात ना चिडचिड करू काय नाही, फक्त ते कळवतात आणि मी मी कॉल करते, ते कुरिअरवाले कॉल करतात. म्हणजे तीनही आम्ही एकमेकाच्या संपर्कात आहोत, काय तुमची ऑर्डर मिळाली काय नाही ह्या गोष्टीसाठी.
आणि अजून एक, जर कॉल जर समजा कोणी आमच्यापैकी उचललो नाही, कधी कधी कसं होतं, आई कधी कधी डॉक्टरकडे जाता, मी घरात शूटसाठी बाहेर जाते, मग फोन कधी कधी उचलूक मिळणार नाही, तर तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा. कॉल जर नाही उचललो तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुमका काय हवे तर टाकून ठेवा, तुमका रात्रीपर्यंत रिप्लाय येतो, कारण सगळे मेसेज आम्ही रात्रीपर्यंत पूर्ण करतो रिप्लाय देऊन.
आणि मुळात माझ्या घरात काम आहे, जेवण बनवत असतं आणि 7 वाजल्यापासून कॉल चालू होतात सकाळी. तर मी मग काय करते, मध्ये थोडंसं वेळ ना सायलेंटवर ठेवते, कारण कशा मग जेवण करूचं असतं आणि अजून घरातली कामं असतात.
तर कोणी असा वाईट वाटून घेऊ नको की फोन उचललो नाही मुद्दाम, नंतर असा काय नाही हा.
ह्या गोष्टीसाठी. हां. आणि ह्याच्यावर आता ह्याचं व्हॉट्सअप, मोबाईलचा व्हॉट्सअप आपला टॅबला जोडलेला मेसेजसाठी, मग ते दोन्हीकडचे मेसेज उलट सुलट असा बघणं होता. म्हणून आम्ही काय करतो, ओंकार संध्याकाळ झाली काय फक्त टॅबवरती रिप्लाय द्यायचं काम करता, ऑर्डर लिहून काढता. त्याच्यात आमका 12 वाजतात आणि मग ऑर्डरही पॅक करायचं म्हाका 4 वाजतात. आम्ही रोज हां, पहाटेपर्यंत आम्ही इतकी धडपड असतं काय आमची, सकाळी काही करून सकाळी 9 वाजेपर्यंत कुरिअर ऑफिसला आमची पार्सला पोचाक होय, जेणेकरून तुमच्यापर्यंत वेळेवर पोचतील, हा एकच उद्देश असतो त्याच्यासाठी आम्ही सकाळी 4:30-5 वाजेपर्यंत काम करतो.
आणि सध्या रेग्युलर 4-5 वाजता, आता मला वाटतं 20 25 दिवस जाऊन गेले. आणि फक्त जास्त लेट पार्सल कुठचे होतं, जे नागपूर वगैरे एकदम लांब आपल्याकडनं असत, कारण औरंगाबादला सुद्धा पार्सल गेलेले असत, नागपूरला गेले, कर्नाटक, गुजरातला, त्यांचे थोडे लेट पोहोचतात.
कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश ते तिकडे पण गेले.
हां, त्यांचे 6 दिवस पण जातात कधी कधी. तर त्यांची पण ऑर्डर इकडनं कोणची असतात तर टेन्शन घेऊ नका, तुमका रिप्लाय येतलो, असा नाही की नंबर बंद लागतलो वगैरे असा काय नाही.
आणि आम्ही सतत त्यांच्या संपर्कात असतो कुरिअरवाल्यांच्या. समजा आमका लगेच मेसेज इल्यानंतर आम्ही लगेच त्यांका कळवतो, जरा तुम्ही ट्रॅकिंगला बघा खंयपर्यंत पोचला, काय झाला, ह्या सगळ्या गोष्टी करीत असतो. पण कधी कधी होतं असं, नाही असं नाही, पण थोडं समजावून घ्या, काय तर असं होऊ शकतं मध्ये.